नमस्कार मित्रांनो, दर आठवड्याला TRPच्या आकडेवारीमध्ये मालिकांची लोकप्रियता ठरवली जाते. गेल्या 3 वर्षापासून TRPच्या शर्यतीत नंबर 1 वर ठरलं तर मग ही मालिका आहे. गेल्या आठवड्यात सुद्धा हीच मालिका नंबर 1 वर होती. तसंच झी मराठी वाहिनीवर तेजश्री प्रधानच्या वीण दोघातली ही तुटेना ही मालिकेचा TRP सुद्धा वाढलेलं पाहायला मिळालं. झी मराठीवरील वीण दोघातली ही तुटेना ही मालिका ऑगस्टमध्ये सुरू झाली होती. तर जाणून घेऊया यंदाची TRP list. यंदाच्या टॉप 5 मध्ये सगळ्यात वरती नेहमीप्रमाणे स्टार प्रवाह वाहिनीची मालिका आहे ठरलं तर मग. त्या पाठोपाठ दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानी तू ही रे माझा मितवा आणि नशीबवान या मालिका आहे. तर चौथ्या स्थानी घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आहे. तर पाचव्या स्थानी लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका पाहायला मिळत आहे. सहाव्या स्थानी लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आहे. तर सातव्या स्थानी वीण दोघातली ही तुटेना ही मालिका आहे. सातव्या स्थानी झी मराठी वाहिनीवरील कमळी मालिका आहे. तर नवव्या स्थानी लक्ष्मी निवास आणि दहाव्या स्थानावर देवमाणूस ही मालिका आहे. तर यापैकी तुमची आवडती मालिका कोणती खाली कमेंट करून नक्की कळवा.